Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ते कारखाना बंद कसा पडेल यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, परंतु काही सभासद आणि कारखान्याचे कामगार वर्ग यांनी तो उधळून लावला. यावर्षी तशाच पद्धतीने गेली पाच वर्षे सातत्यानं चालू आहे की कारखाना चालू झाला की मंडळी त्या ठिकाणी याच्या कामाला लागतात. गव्हर्नमेंटच्या लेवलला तक्रार.
आंदोलनकर्त्यांचा या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचा या ठिकाणी आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सर्वांनी साईडला यावं आणि वाहनांना मार्गस्थ व्हावं, वाहन सोडून द्यावं म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी व्यवस्था केली त्या ठिकाणी इकडे यावं.
हो, जरा बंद करा.
हा ठीक आहे, धन्यवाद, आभार. एवढं मानून आम्ही आमचं संपवतोय का. अतुर ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सभासदांचं मनपूर्वक स्वागत.
हा हा टी उठव इरफान भाई, टी उठव.
सिद्धेश्वर साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर हे गळीत हंगाम थांबावं अशा पद्धतीचं पर्यावरण खात्याने पत्र आम्हाला दिलेलं आहे. वास्तविक पाहता पर्यावरणासाठी ज्या काही काळज्या घ्यायच्या आहेत त्या सगळ्या काळज्या घेऊन आम्ही आमचं को जनरेशन आणि साडेसात हजारचं एक्सपान्शन केलेलं आहे. त्यासाठी लागणारे सगळे त्रुटी आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि कुठेही पोल्युशन होणार नाही, म्हणजे पाण्याचं नाही, हवेचं नाही, अशा पद्धतीचं कोट्यवधी म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस कोटीच्या वर रुपये त्याच्यावरती खर्च केलेले आहेत. असं असताना त्या ठिकाणी काही ना काही कागद कारणं दाखवून ह्या मंडळी जे काही सोलापूर विकास समितीची काही मंडळी आहे ती जाऊन तक्रार करणं आणि त्यामध्ये ते परमिशन न मिळण्यासाठी त्या ठिकाणी खो घालण्याचा प्रयत्न गेल्या चार पाच वर्षापासून सातत्यानं करतायत. आणि त्याचाच भाग म्हणून याही वर्षी गळीत हंगामा सुरू झाल्यानंतर तो कसा बंद पडेल यासाठी ही मंडळी प्रयत्नशील आहेत आणि त्याच्यात भाग म्हणून ती नोटीस आली आहे. आमचं म्हणणं आहे, आमचा जो काही एन्व्हायरमेंट क्लिअरन्स म्हणतो, पर्यावरणाची जी परवानगी आहे ती मिळण्यासाठी आमचा अर्ज त्या ठिकाणी पडलेला आहे. त्यावरती ताबडतोब निर्णय घ्यावा, त्यासाठी हायकोर्टची ऑर्डर झालेली आहे त्यांना, त्यामुळे त्याची जी सगळी पूर्तता आहे तीही कारखान्याने केलेली आहे. त्यावर निर्णय घेऊन आमची परमिशन त्या ठिकाणी द्यावी आणि त्यांनी जी क्लोजर नोटीस काढलेली आहे कारखान्याला ती मागे घ्यावी. तशाच पद्धती
रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल, काय अ, मागणी आपली आहे एकंदरीत या सगळ्या रस्ता रोकोसाठी?
सिद्धेश्वर साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर हे गळीत हंगाम थांबावं अशा पद्धतीचं पर्यावरण खात्याने पत्र आम्हाला दिलेलं आहे. वास्तविक पाहता पर्यावरणासाठी ज्या काही काळज्या घ्यायच्या आहेत त्या सगळ्या काळज्या घेऊन आम्ही आमचं को जनरेशन आणि साडेसात हजारचं एक्सपान्शन केलेलं आहे. त्यासाठी लागणारे सगळे ते आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि कुठेही पोल्युशन होणार नाही, म्हणजे पाण्याचं नाही, हवेचं नाही, अशा पद्धतीचं कोट्यवधी म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस कोटीच्या वर रुपये त्याच्यावरती खर्च केलेले आहेत. असं असताना त्या ठिकाणी काही ना काही कागद कारणं दाखवून ह्या मंडळी जे काही सोलापूर विकास मंचची काही मंडळी आहेत ती जाऊन तक्रार करणं आणि त्यामध्ये ते परमिशन न मिळण्यासाठी त्या ठिकाणी खो घालण्याचा प्रयत्न गेल्या चार पाच वर्षापासून सातत्यानं करतायत. आणि त्याचाच भाग म्हणून याही वर्षी गळीत हंगामात सुरू झाल्यानंतर तो कसा बंद पडेल यासाठी ही मंडळी प्रयत्नशील आहेत आणि त्याच्यात भाग म्हणून ती नोटीस आली आहे. आमचं म्हणणं आहे, आमचा जो काही एन्व्हायरमेंट क्लिअरन्स म्हणतो, पर्यावरणाची जी परवानगी आहे ती मिळण्यासाठी आमचा अर्ज त्या ठिकाणी पडलेला आहे. तर ती ताबडतोब निर्णय घ्यावा, त्यासाठी हायकोर्टची ऑर्डर झालेली आहे त्यांना, त्यामुळे त्याची जी सगळी पूर्तता आहे तीही कारखान्याने केलेली आहे. त्यावर निर्णय घेऊन आमची परमिशन त्या ठिकाणी द्यावी आणि त्यांनी जी क्लोजर नोटीस काढलेली आहे कारखान्याला ती मागे घ्यावी. तशाच पद्धतीनं विकास मंच सातत्यानं गेली पाच सात वर्ष झाली की ह्या ही चिमणी होटगी तळाच्या विमानतळाच्या आडवी येते अशा पद्धतीचं एक चुकीचं गैरसमज आणि ही चिमणी कारखान्याची कारखाना चालवण्यासाठी गरजेची नाही अशा पद्धतीची दुसरी दिशाभूल, अशा अनेक दिशाभूल करणाऱ्या स्टेटमेंट्स ही मंडळी करतायत. त्यातनं आता आंदोलन त्यांनी चालू केलं आहे जे चुकीचं आहे आणि त्या माध्यमातून हे सर्व जे काही ग गरज आहे की होटगी विमानतळ हे एक एक साईडनी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून जे चालू आहे ते तसंच चालू राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं एक धोरण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्या ठिकाणी दोन हजार तेराला घेतलं होतं आणि दोन हजार सोळापर्यंत बोरामणी विमानतळ चालू केलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.